वर्धा जिल्ह्यातील चारही विधानसभेची जबाबदारी दिली होती आणि मला आज अत्यंत आनंद होतो आहे की भारतीय जनता पक्ष महायुती या चारही विधानसभेमध्ये आघाडीवर आहेत. वर्धा जिल्ह्यातील सर्व मतदारांचे भारतीय जनता पक्ष व महायुतीच्या वतीने मी खूप खूप आभार मानतो आणि ज्यावेळेला विजय होतो त्यावेळेला एक जबाबदारी पक्षावर आणि पक्षाच्या सगळ्या नेत्यांवर येते. यापुढे वर्धा जिल्ह्याचा विकास हेच आमचं ध्येय राहील, कारण चारही उमेदवार आमचे मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येत आहेत. आर्वी विधानसभेची निवडणूक ही प्रतिष्ठेची झाली होती. आर्वी विधानसभेमध्ये विकास विरुद्ध घराणेशाही अशी लढत होती. आर्वी विधानसभेच्या मतदारांनी घराणेशाहीला झिडकारत आर्वीचा भविष्यात होणारा विकास निवडला आणि मग विकास निवडत असताना भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुमित वानखेडे साधारणतः 10 मोजणी पूर्ण होईल त्यावेळेला 35 ते 40 हजार मतांनी न भूतो न भविष्यती असा मोठा विजय भारतीय जनता पक्ष आर्वी विधानसभेत करतो आहे.